राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव sujata saunik यांना पदावरून हटवण्यासाठी मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावरती हालचाली सुरू असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून समोर आली आहे. sujata saunik यांनी डॉक्टर नितीन करीर यांच्याकडून तीस जून दोन हजार चोवीस रोजी पदभार स्वीकारला होता. हा पदभार स्वीकारण्याचा बहुमान मिळवणाऱ्या sujata saunik या राज्याच्या पहिला महिला अधिकारी ठरल्या आहेत. मात्र असं असलं तरी त्यांना आता हे पद सोडण्यासाठी त्यांच्यावरती दबाव येत असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून समोर आली आहे. हा दबाव आणि या सगळ्या गोष्टी, या हालचाली ज्या होत आहेत ते म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अत्यंत विश्वासू मानले जाणारे गृह विभागाचे अप्पर मुख्य सचिव iqbal singh chahal यांचा हट्ट पुरवण्यासाठीच या हालचाली सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अत्यंत विश्वासू मानले जाणारे मित्र iqbal singh chahal यांचा हट्ट पुरवण्यासाठी पुढाकार घेत असल्याची सुद्धा माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे या मित्राने sujata saunik यांना स्वतःहून या पदावरून बाजूला हटण्यासाठी सुद्धा सांगितल्याची माहिती समोर येते. विशेष म्हणजे त्यांना एक विशेष ऑफर सुद्धा देण्यात आलेली आहे. ही ऑफर म्हणजे राज्य निवडणूक आयोगाच्या आयुक्त पदाची ऑफर देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता sujata saunik या पदावरून बाजूला हटणार आणि दुसरीकडे निव-, राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त पद स्वीकारणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.